ओके, तर ही सगळी बघा इथे आपण लावलेली आहे. सामाजिक न्याय, महिलांना पुरुषांप्रमाणे समान न्याय व वेतनाचा हक्क आहे, पथनाट्यात आपण घेतलेलं. दुसरं तत्व आहे बंधुता. आम्ही एकमेकांशी भावंडाप्रमाणे काळजी घेऊ. आम्ही भाषा, संस्कृती, अन्न, पेहराव, पूजाविधी यामध्ये जे वेगवेगळेपणा आहे त्याचा सन्मान करू. आम्ही कोण आहोत सगळे? भारताचे लोक. जरी भाषा वेगळी, सण वेगळे, उत्सव वेगळे, राज्य वेगळी, तरी आम्ही सगळे शेवटी कोण आहोत? भारतीय आहोत. आणि भारताचं संविधान म्हणजे हा सगळ्यात मोठा कायदा आहे. या कायद्याप्रमाणेच आपला देश चालतो. म्हणून आपलं संविधान आपल्याला वाचवलं पाहिजे, संविधानातले कायदे आणि नियम पाळले पाहिजे. हे एक तत्व आहे धर्मनिरपेक्षता, म्हणजे कोणताही एक धर्म असा भारत देशाला नाही. हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन, शीख, जैन, पारसी, ते सगळे आपले आहेत. म्हणून आपण एक का राहिलो? एकत्र राहिलो. बघा, आर्थिक न्याय दिलेला आहे की प्रत्येकाला नोकरी मिळेल किंवा त्याच्या गरजेप्रमाणे काम मिळेल, हे संविधानाने केलेलं आहे. लोकशाही, गुप्त मतदानाचा अधिकार, आपण आपले लोक मतदान करून अठरा वर्ष वय पूर्ण झालेला नागरिक मतदान करू शकतो. भारत हे आपल्या सगळ्यांचं काय आहे? घर आहे, देश आहे.
देश.
कोणी लिहिलंय संविधान?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि संविधानाचा आत्मा म्हणजे ही संविधानाची उद्देशिका जी आपण प्रार्थनेला म्हणतो आणि त्यातले सगळे तत्व समजून घेतो. आर्थिक, सामाजिक न्याय, निवडणुकीला उभे राहू शकता तुम्ही. हा, गांधीजींनी सांगितलेला सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, सगळ्यांचा दर्जा समान आहे, आपल्याला सगळं स्वातंत्र्य आहे. दिलंय की नाही संविधानाने स्वातंत्र्य? धर्म, जात, वंश, लिंग असा कोणताही भेद नाही आहे. आपल्याला हवी ती भाषा बोलू शकतो, धर्म हे करू शकतो, शिक्षण घेऊ शकतो, चांगला व्यवसाय करू शकतो. हे स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिलेलं आहे. आणि हे सगळं कशात लिहिलेलं आहे?
भारत संविधानात.
आपल्या भारताच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे. संविधानाच्या प्रास्ताविकेमध्ये ही मूल्य आहेत. ही बघा, इंग्रजी प्रास्ताविका, मराठी प्रास्ताविका आपण लावली आहे आणि ही मोठी, बरोबर दिसते का आपल्याला? दिसते काही? बोलूया चला आपण सगळ्यांनी.
आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, घटनात्मक व राज्यघटना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक विचार, अभिव्यक्ती, स्वच्छता व वासना, त्यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्रीय एकता आणि एकात्मता यांच्या असलेले बंधुता प्रबोधित करण्याचा.
करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास रोजी याद्वारे संविधान अंगीकृत आणि करीत आहोत. जय हिंद.
इथे एक माझा फोटो घे.